बातमी नागपूरमधनं आहे. नागपुरातला भाजप नेता मुन्ना यादवच्या उन्मादाची, त्याच्या मुलाच्या उन्मादाची बातमी आहे. स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहाचं उन्मादात रूपांतर करत मुन्ना यादव यांच्या मुलानं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमधली वाहतूक काही तास रोखून धरली होती. यादव याच्या मुलातर्फे स्वातंत्र्य दिनाची रॅली नागपूरमध्ये काढण्यात आली. डॉल्बीचा मोठमोठ्यानं आवाज करून रस्त्यावरती धांगडधिंगा करत ही रॅली पुढे जात होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामही झालं. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते तोतवानी यांनी सुद्धा स्वातंत्र्य दिनाची रॅली काढली, मात्र भाजप नेत्यांच्या मुलानं धिंगाणा घातल्याचा आरोप आता केला जातोय.
भाईचारे के साथ स्वतंत्र दिवस मना रहे, लेकिन ये इस टाइप का रास्ते से जाते हुए रैली निकाल रहे बीजेपी के नेता के कुछ बच्चे लोग, और वो गाली गलौज कर रहे थे यहाँ पे हमारे बच्चों को.
क्या कारण था उनका? क्या सत्ता की?
कुछ नहीं, सत्ता की गर्मी है और कुछ नहीं है, इसके अलावा और कुछ नहीं है. इतनी गर्मी अच्छी बात नहीं है. ट्रैफिक का हमारे तरफ से कोई, उनके तरफ से ट्रैफिक की इतनी तकलीफ थी कि पूछिए ही मत. पूरे थोड़े बस के ऊपर नाचना, रास्ते पे गाली गलौज करना, बहुत चेंगड़ करना.
या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्या प्रतिनिधी सरिता कौशिक सध्या आपल्यासोबत आहे. सरिता, ही कुठली पद्धत स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची आणि मुख्य म्हणजे रॅलीसाठी परवानगी घेण्यात आली होती का?
ज्ञानदा, तू अगदी योग्य प्रश्न विचारला की ही कुठली पद्धत आहे. तर आता असं काहीतरी झालंय की ही नागपूरची स्वातंत्र्य दिन मनवण्याची पद्धत आहे असं म्हणावं लागेल आणि त्यातही मुन्ना यादवच्या मुलांची हीच पद्धत आहे स्वातंत्र्य दिन मनवायचा असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागेल. गेल्या एक वर्षामध्ये मुन्ना यादवपेक्षा मुन्ना यादवची मुले हीच खरं तर चर्चेत राहिलेली आहेत. दरवेळेला शहरामध्ये काहीतरी गुंडागर्दी करणे, काहीतरी हुडदंग घालणे आणि ह्याची सुरुवातच अशाच एका स्वातंत्र्य दिनाच्या रॅलीपासूनच झाली होती, जेव्हा त्याची मुलं एका नकारात्मक झोतात शहरासमोर आली आणि आजही त्यांनी तेच केलेलं आहे. आजही ही रॅली काढली. ही रॅली काढताना त्याचा फ्लॅग ऑफ करत असताना तिथं स्वतः मुन्ना यादव होता. मुन्ना यादव एक नगरसेवक नाही, भाजपाचा शहरातला मोठा नेता आहे. भाजपाचं इकडले साई मंदिरवर जे वर्चस्व आहे त्याचं ते अध्यक्ष आहे आणि एवढंच नाही तर राज्यामध्ये दिलेल्या मंडळामुळे त्यांच्याकडे एका राज्यमंत्र्याचा दर्जा आहे आणि त्यांनी स्वतः ही रॅली फ्लॅग ऑफ केली आपल्या मुलांची आणि ही रॅली आपण नरेंद्र मोदीच्या स्वच्छता अभियानासाठी म्हणून काढतो आहे असं त्यांनी सांगितलं.
हम्म हम्म
मात्र ह्या रॅलीला जर का आपण पाहिला तर ही अत्यंत गलिच्छ अशी रॅली होती आणि ह्यामधनं काय स्वच्छता खरंच त्यांनी केली हा तर प्रश्न आहेच. मात्र रस्त्यावर ट्रॅफिक जॅम झाला, मोठमोठ्यानं गाणी वाजवल्या गेली. एवढंच नाही तर एका स्टार बस जी ह्या ट्रॅफिकमध्ये अडली होती त्या स्टार बस वर चढून या रॅलीतील काही जणांनी त्याच्यावर सुद्धा नाच केला.
बाईकवर ह्या रॅलीमध्ये असलेली लोक यांना कुठल्याही कायद्याचं पालन करायचं नव्हतं. तीन तीन लोक एका बाईकवर, अशा प्रकारानं कायद्याला तर हे लोक मोडत होतेच, मात्र रस्त्यामध्ये पंजू तोतवानी हे जे शिवसेना नेता आहेत त्यांचे कार्यकर्ते रॅलीची तयारी करत होते, ते त्यांना भेटल्यावर त्या दोघांमध्येही बाचाबाची झाली, तिथंही रस्त्यावर धक्कामुक्की झाली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आता तर एक मोठा प्रश्न ज्ञानदा समोर उभा होतो की दरवर्षी नागपुरात हे असंच काहीतरी होताना दिसतं, अशाच प्रकारच्या हुडदंग घालणाऱ्या रॅल्या इतर ठिकाणी दिसतात आणि पोलीस मात्र हे शांत आहेत. मीडियाला सुद्धा आता माहिती झालेलं आहे की अशा प्रकारचा गोंधळ घालणारे व्यक्ती कोण, मात्र पोलिसांना हे अजूनही समजत नाही, ते उकलत नाही.
हो हो हो
हे अत्यंत आश्चर्याची गोष्ट आहे. ज्ञानदा.
नक्कीच नागपूरमध्ये हा सगळा प्रकार करणाऱ्यांवरती कारवाई का नाही आणि झाली तर ती कधी होणार हाच मोठा प्रश्न आहे. सरिता, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.